बघा सकाळचं वातावरण आणि किती दिवस झाले आपण किती दिवस झाले पेरलं आहे, पण पावसाचा पत्ता नाही. फक्त एकदा आला बरं का, तो तेवढा पेरल्यानंतर तो दुपारचा 12 वाजता जो पडला ते त्याच्यानंतर पाऊस नाही म्हणजे नाहीच. आणि गवत बघा, आता तणनाशक मारलं होतं तरी गवत वाढलेलंच आहे तर वाढलेलंच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पहा फुलं, <laughs> फुलांचा सडा फार तिथपर्यंत होता. मी तिथं झाडलं, म्हटलं एक दाखवा म्हटलं किती फुलं पडू राहिलेली आहे. हे इथून तिथं अक्काची झाडलोट झालेली, छान रांगोळी काढा आता ती तिने अंगण अगदी स्वच्छ करून घेतलं आत्ताच पुन्हा, कारण रांगोळी काढायची असते त्याच्यासाठी. आता पाणी सोडायला काका चालले. आज बुधवार नाही, आज फ्रायडे, 27 तारीख आहे आज, 27 तारीख आहे आज. तर मला असं वाटलं की बुधवारच आहे. आणि बघा हे आपले गुलछडीचे फुलं मस्त येऊ राहिलेली आहे पुन्हा. आता देवाला वाहते मी. एका उगलेलं आहे लिलीचं फुलं पण छान असे. आणि आज गार्डनमधलं काम करते मी. तसं मला आहे ना जे कोपरगावला गेली होती तहसील कार्यालयामध्ये माझं ते कामच नाही झालं अजून, ते कागदपत्र गोळा करायचे आहे मला. आज तेच दिवसभर करत बसणार आहे आणि उद्या किंवा परवा ते पुन्हा घेऊन जाणार आहे. किती मस्त फुलं पडत आहे असे वरून छान असे दिसतात ना. हे बघ फुलं पडताना इतके छान दिसतात ना मस्तपैकी. चला आता हे घेते मग सगळं झाडून छान असं मस्त, आणि खत देते मी ते तिकडं त्याच्यामध्ये टाकते. आता इथून मागं पानांचं होतं, आता ह्या फुलांचंच खत राहणार आहे. हे बाहेरची कुत्री येऊन घाण करतात, तिथं माती टाकून ठेवली मी. मला रांगोळी काढता येणार ना धड तिथं, <laughs> काही करता बी येईना, म्हणजे असं निंता पण येईना. आजकाल तर मी व्यायामच विसरले बाई, काही खरं नाही. सकाळ सकाळी जी करायची ते पण करत नाही मी. किती दिवस झाले असंच चालू आहे माझं. इथून मागं म्हणजे जून मेपर्यंत मी पानं गोळा करत होते, आता इथून पुढं फुलं गोळा करणार. अरे देवा, गोळा करायचं नशिबातच आलं आहे. त्यापेक्षा कागदं गोळा केले असते ना, निदान 4 पैसे तरी भेटले असते. पण असो, आता हे झाडांना खत देते. हे पहा किती फुलं हे पानं.
बघा टोकरीवर झाले की नाही हे. बघा हे टोकरीभर झाले की नाही फुलं. आणि छान होतं आहे ना, खत होतं आहे मस्तपैकी. आणि पाठीमागे पुन्हा फुलं पडले. ते मी झाडलं होतं तिथं, स्वच्छ केलं होतं. अजून फुलं आहे याच्यावर, हे काय पडतंय खाली. बघा दिलं मस्तपैकी. आता हे सर्व झाडांमध्ये असं टाकून छान होईन आता हे खत. याच्यावर सुद्धा पडतात. तर म्हणजे ना हे जर उघडं ठेवलं नाही तर डायरेक्ट ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये फुलं पडत जातात. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. तर आता आहे ना, मला असं वाटतं 2-3 दिवस मी काही भाजी तुमच्यासोबत शेअर केली नाही, पण आज मी म्हणजे आता ही भाजी तुम्हाला माहिती आहे मी कशी बनवते, म्हणजे रस्सा भाजी. पण आता मी बनवणार आहे, थोडीशी कोरडी करणार आहे. आई म्हणे कोरडी केली तर मग मी खाईन. तर सर्व तयारी करून घेतलेली बघा, कांदा, कोथिंबीर, इथं टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आणि हे जे आहे ना हे मी चकत्या करून वाफवलेलं आहे. आता प्रथम मी काय करते, तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे चकत्या काय करणार आहे, मस्तपैकी अशा फ्राय करून घेणार आहे. आणि इकडं आहे लसूण, खोबरं आणि कढीपत्ता. हे कढीपत्तासुद्धा मी वाटून घेतलेला आहे. बस आपल्याला छानपैकी असं गुलाबी रंगापर्यंत आहे ना असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता ह्या चकत्याचा आकार आपण कमी पण करू शकतो, म्हणजे अगदी पातळ पातळ करू शकतो. मी थोडेसे इतके जाड धरले, काही इतके जाड आहे, काही एवढं हे असं या पद्धतीने आहे. अगदी छान पैकी मस्त त्याला कलर आलेला आहे आणि म्हणजे सोनेरी रंगाचं थोडंसं घेतलं करून, खूप नाही तळले तसे, एकदम कडक नाही तळायचे आपल्याला. ह्या अशा कलरमध्ये आता आहे ना सुरुवातीला काय करते, हा कांदा जो आहे तो टाकून घेते आणि हा पण चांगला असा शिजून देते गुलाबी रंगावर.
आता हे कांदा झाला आहे चांगला. आता हे जे आहे ना खोबरं, लसूण, हे यामध्ये मी छानपैकी परतून घेते. शेंगदाण्याचा कूट टाकला तर टाकू शकतो. आता मी बरेच मटेरियल टाकलं आहे, तर त्याच्यामुळं मी आता काही शेंगदाण्याचा कूट नाही टाकत. नाहीतर असं शेंगदाण्याचा कूट आणि कांदा आणि हे स्किप केलं तरी चालतं. शेंगदाण्याचं कूट, खोबरं, आलं असं पद्धतीने. आईची पद्धत तर फार डिफरंट आहे, यापेक्षा वेगळी आईची पद्धत. तर आता याच्यातच हा जो टोमॅटो चिरून ठेवलेला आहे तो छान मस्त परतून घेते. चला, टोमॅटो छानपैकी परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये मी ना कोथिंबीर टाकून देते, जी छान मस्तपैकी परतली जाईल. आता ह्यामध्ये हळद, थोडंसं लाल तिखट टाकलं, धना पावडर 2 चमचे आणि अगदी थोडंसं काळं तिखट टाकते मी, खूप नाही, अगदी थोडंसं, जे चव छान देईल. तशी तर ती भाजी छानच लागणार आहे. <laughs> बघा आता अशी भाजी आपण ही पातळ पण करू शकतो, याच्यात पाणी टाकून वाढवू शकतो, नाहीतर कोरडी, म्हणजे दोन्ही पद्धतीने ही भाजी आपल्याला करता येते. तर मी कोरडीच करणार आहे ना, तर बस आता. आणि मीठ टाकायचं राहिलं आहे, मीठ टाकलेलं आहे. बस असं 2-3 मिनिट परतून घेणार आहे आणि आपली ही कारल्याची भाजी अशा पद्धतीने झालेली आहे मस्त. आता याच्यात आपण गूळ टाकायचा तर टाकू शकतो. टोमॅटो टाकले त्याच्यामुळे आता मी काही चिंच टाकत नाही आहे. आपल्याला गूळ थोडासा टाकायचा आहे ना तर टाकू शकतो. मी थोडा घेते आणि आता हा गूळ याच्यामध्ये टाकून देत आहे. गूळ नसला तर साखरही टाकू शकतो, पण कसं आहे गूळ हे आरोग्याला चांगलं असतं म्हणून बसा तेवढंच टाकलेलं आहे. आता हा गूळ विरघळेपर्यंत तरी परतून घ्यावा लागणार आहे. चला आता मी काकांना त्यांना नेऊन देते. आता कोरडी केली म्हटल्यानंतर अक्का खाणारच आहे, प्रश्नच नाही. तिला पातळ भाजी नाही आवडत, ती कोरडीच आवडते. त्याच्यातही गूळ टाकलेला असा. आता मी अक्का त्यांना देऊन येते.
मग कशी वाटली तुम्हाला माझी ही कारल्याची सुकी भाजी? जरूर कमेंट करा. चला भेटू पुन्हा नंतर. आता बाकीचं घेते आवरून, येते झाकून. हे बघा किती सुंदर असं म्हणजे पारिजातकाने पूर्ण झाड असं बहरलं आहे. फुलं दिसत असतील अगदी म्हणजे पूर्ण पानांच्या याच्यामध्ये, म्हणजे एका डाळीलाच किती येते फुलं, भरपूर फुलं आहे आणि असं पूर्ण झाडाला फुलं आहे. आता हे संध्याकाळची उगवलेली आहेत बरं का, असं मस्त. आणि रात्रीचे ना म्हणजे जर पूर्ण बल्ब असा इथून जर इकडं असा असं ह्या साईडला जर ह्या साईडला बल्ब असताना तर अतिशय म्हणजे छान असे पांढरे शुभ्र दिसले असते. म्हणूनच मी संध्याकाळचं दाखवू राहिले की बघा किती फुलांनी बहरलेलं हे झाड, किती फुलं म्हणजे बघा किती फुलं आली याला. आणि वास पण इतका सुंदर येऊ राहिलेला आहे ना की बस. <laughs> लगेच फुललीच ती, रात्रभर राहते, सकाळी येऊन खाली पडती. आणि आता सगळे पक्षी ना घरात येऊ राहिले, आता झोपायची तयारी त्यांची. आता दाटीवाट, आता हे झाड खूप दाट दाट झालेलं आहे ना, पानापानाने पूर्ण असं म्हणजे पूर्ण भरून गेलेलं आहे. आणि त्याशिवाय फुलं पण, आणि एक हेच झाड नाही तर सर्व हे काय हे जे आहे ते सर्व खूप पानापानांनी असं म्हणजे दाट झालेलं आहे. आता पक्षी खूप येऊ राहिलेली आहे, म्हणजे पहिल्यापेक्षा तर पक्षी खूप येऊ राहिलेली आहे. उन्हाळ्यामध्ये एवढे दिसत नव्हती, पण मग उन्हाळ्यामध्ये कुठं खिडकीत तुम्हाला दाखवलं, तिकडं वरची खिडकी नाही का, तर त्या खिडकीमध्ये तुम्हाला दाखवलं, तिथं झोपायची. पण आता सगळे इथंच येऊन झोपतात ते. हा हा हा. चला आता घेते आवरून, संध्याकाळच्या आता स्वयंपाक करायचा आहे. हे बघा फुलं, वाव. आता मी सेल्फी स्टिक घेतली आहे आणि तुम्हाला दाखवते ते फुलांपाशी डायरेक्ट जाऊन. हे बघा, वाव.
सकाळी तुम्ही पाडताना म्हणजे जी खाली पडली होती ना ती पाहिली ना, आता मी तुम्हाला डायरेक्ट फुलतानाच दाखवू राहिली. आणि ती संध्याकाळी फुलतात आणि सकाळी येऊन पडतात. मग आता ही पडलेली ना देवालासुद्धा देता येत नाही, संध्याकाळी जी उगवतात तीसुद्धा देवाला देता येत नाही, कारण आपण सकाळीच पूजा करतो, त्यांना आंघोळ पांघोळ सकाळीच घालत असतो. आणि ही सेल्फी स्टिक एवढी लांब आहे ना, तर त्याच्यामधून तुम्हाला दिसेल किती फुलं आहे, किती फुलं आहे बघा.
माझा दाखवायचा उद्देश सेल्फी स्टिक घेऊन एवढं वरती मी शेंड्यावरून तुम्हाला दाखवते की फुलं किती ॲक्च्युली आहे जी सकाळी ती दिसतात सर्व अंगणभर. तर चला, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा आणि आपला व्लॉग जर पहिल्यांदा पाहत असाल ना तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. तर चला सर्व मंडळींना, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले व्लॉग पाहत राहा. Bye bye.